नागपूरच्या कंपनीत काम करणाऱ्या टेक्निशियनसह गावातील इतर नागरिकांना मजूर दाखवत त्यांच्या नावे पैसे लुटून महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या तालुक्यातील वडनेर गंगाई येथील रोजगार सेवक विनोद लक्ष्मण सोनटक्के हे दोषी आढळल्यानंतरही त्यांच्यावर कुठल्याच प्रकारची कारवाई पंचायत समिती स्तरावरून झालेली नाही. त्यामुळे सोनटक्के यांना अभय कुणाचे असा प्रश्न उपस्थित झाला आहे. DARYAPUR तालुक्यातील वडनेर गंगाई येथील ग्रामपंचायत सदस्या मीना रेठे यांनी गावात सुरू असलेल्या रोजगार हमी योजनेतील घोळाची तक्रार पंचायत समितीकडे केली होती. त्यानंतर पंचायत समितीचे कृषी अधिकारी एम आर रामागडे, विस्तार अधिकारी अनंत गरकल, तांत्रिक अधिकारी राधेश्याम काळे यांच्या समितीने या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून नऊ जणांचे लेखी बयान नोंदविले होते, तर चार जण हे उपस्थित राहू शकले नाही. या चौकशी समितीने रोजगार सेवक विनोद सोनटक्के हे कर्तव्य कसूर करून शासनाच्या नियमाचे पालन करीत नसल्याचा ठपका ठेवला आहे. एकच व्यक्ती दोन ठिकाणी काम करून शासनाची फसवणूक करीत असल्याचेही समितीला लक्षात आल्याने सोनटक्के यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात बीडीओ यांच्याकडे अहवाल सादर करण्यात आला. मात्र यावर पंचायत समिती, ग्रामपंचायत स्तरावरून अद्यापही कारवाई झाली नाही. परिणामी रोजगार सेवक विनोद लक्ष्मण सोनटक्के यांना मोकळीक मिळत असल्याचा आरोप तक्रारदार रामदास रेठे यांनी केला आहे. या प्रकरणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांच्याकडे दाद मागणार असल्याचे रेठे यांनी सांगितले.
व माझी मिसेस ग्रामपंचायत सदस्य यांनी सहा जून दोन हजार एकवीसला तक्रार केली. ग्रामविकास अधिकारी आणि सरपंच यांना रोजगार हमी योजनेमध्ये किती मजूर चालू आहेत अशी माहिती विचारली असता त्यांनी मला खोटी माहिती पुरवली व त्यानंतर मला गटविकास अधिकारी यांच्याकडे चौकशीची मागणी करावी लागली. मी चौकशीची मागणी केली असता त्यांनी चौकशी दोन टप्प्यामध्ये केली, पण तीही रोजगार सेवकाच्या मर्जीप्रमाणे केली, कारण त्यामध्ये सरपंच आणि सचिव यांचा सहभाग असल्यामुळे माझ्यावर त्या चौकशीत सुद्धा अन्याय झालेला आहे. तरीही सत्य हे समोर येतेच आणि चौकशीमध्ये रोजगार सेवक हा दोषी आढळला. त्यानंतर गटविकास अधिकारी यांनी सरपंच व सचिव यांनी यांना चौकशीचा अहवाल पाठवला, परंतु त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही, कारण त्यांचे भ्रष्टाचारासोबत संगनमत झालेले होते. त्यानंतर आम्ही वा वारंवार निवेदनं देऊन मग कशीबशी विशेष सभा बोलावून आमचे आठ आठ मतांनी पारित करण्यात आले, परंतु अजूनपर्यंत कोणतीही त्याच्यावर कारवाई केली नाही. म्हणून माझी विनंती आहे की ज्या लोकांनी भ्रष्टाचाराला समर्थन केले त्या आठ सदस्यावर सुद्धा कारवाई व्हावी, तसेच सचिव यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी. आणि मी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना चार वेळा निवेदन विनंती निवेदन देऊनही अजूनपर्यंत कोणतीच कारवाई नाही, तरी माझ्या या तक्रारीला मान देऊन त्यांनी याचे निराकरण करावे अशी माझी इच्छा आहे.
तुम्ही अजून कुठं पाठपुरावा केला?
मी कलेक्टर साहेबापर्यंत तीन दिलेले आहेत. मी गटविकास अधिकारी यांना सुद्धा वारंवार कळवून राहिलो की यांच्यावर कारवाई करा, परंतु त्यांची सुद्धा याच्यात मला संगनमत वाटते. त्यानंतर चौकशीमध्ये सुद्धा एक प्रदीप लक्ष्मण सोनटक्के हे नाव गहाळ केलेलं आहे, म्हणजे ते चौकशी सुद्धा योग्य प्रकारे झाली नव्हती, पण तरीही दोषी हा आढळल्यामुळे त्याला भ्रष्टाचारामध्ये शिक्षा व्हावी अशी माझी इच्छा आहे.
रामेश्वर माकोडे, विदर्भ न्यूज, येवदा.